दुसरं घालायचं, दुसरं घाला.
ती ती लाकूड
तिला दुसरं गाणं आहे.
माने ते तिकडे घाला.
माने माने ती घेतलं काढते लाकूड. या मागे जरा.
तुम्ही बी रील स्टार हो काय
या साहेब इकडे तुमचं
युट्यूबर.
बघितलं नाही का?
टाका तिकडे.
ते नाही बा. ए ए बाबा, काय लागला तुम्ही करा.
हे त्याला ते व्हिडिओ कॉल व्हिडिओ करतोय होती.
ती मसाला यावा पलीकडला.
हा बाई, बारक्या काटच्या टाकतात पेटते तेवढं.
बघू नका.
एक एक तर करायला लागलो. हे कुणी आहे ते काय सारी बघत राहते ती.
ठेवीतच तिथंच लागतंय पाणी.
तर प- पलीकडे पाहिजे एक आणि एक ना ना हेल्पर घ्यावं काय आणि एक खेपा ना.
आऊ.
हम्म.
बकेटमध्ये ओतून ठेवावं, तेवढं उचलेल का ठेवायला?
तर ते
एकदा पेटलं की धडधड पेटत. वार लावले पंधरा. ठीक आहे जेवण. कागद.
ना ना बघून ते उलटं घ्यावं लागत.
ठेवलं गरम पाणी करण्यासाठी.
तांबडा पांढरा रस्सा बरं.
पांढरा जमते की त्याला करायला.
तांबडा पांढरा. तेल तापलं असलं चांगलं तर हे चरबी टाकावी साहेब, पुन्हा कांदा
नाही ते
अरे तेल तापलं नाही, तेल तापलं नाही, तेलच तापलं.
काळपट पडायचा. हां हां, चरबी चरबी त तळायला वेळ लागेल ना.
कांदा थोडा भुरकट व्हायला पाहिजे.
जाळ चांगला लागला.
जाळ पलीकडल्या साईडला गेला आहे,
त्याला पण मसाला थोडं
ते झाड झाला त्याला.
इकडं गरम पाणी तापतंय आपलं.
आपण लागतं चांगलं.
शेला लागला जाळ चांगला.
वाघ साहेब, झाड आडवं करा जरा.
हे आपला कांदा तळतोय.
झाड आतमधलं पोत पण जाऊ दे.
पन्नास साठ किलोची बिर्याणी असली का अर्धा डबा असतो.
कशाचा?
तेल लाल भडक करायचं आणि परतायचं टाकायचं. टाकल्याबरोबर तर पाच मिनिटात तर लाल भडक होतं कांदा.
हम्म.
इकडे घ्या बाबा, इकडे तिकडे.
होता वाचा त्यात, होता.
आता किती घागरी झाल्या बघा बरोबर.
बाई चालू त्या कडीपत्ता वरच्या ना भाऊ.
ते असं ते मग
होय.
आता नाही ते राहिली ते लोक.
हे आपला पूर्ण कांदा असं तळतोय, गुलाबी होतोय.
जेवण झालं पेटी तिकडे नाही पाहिजे.
ते तिथे पण आता नाही ते राहिली ते लोक. आता चार दोन असतील पण आता पहिले जगदळ्या बा.
का फोन केलाय पण तू?
ते जाती बकऱ्याची चरबी, चरबीच की
का फोन केलाय?
हम्म.
हा दाबलं खाला.
हम्म. पाच राहते फक्त तेल
तेल संपतंय सगळं.
पातळ.
आणि ही जर चरबी कच्ची राहिली तर ती खाणाऱ्याला बी खाऊ वाटत नाही. आणि जर चांगली तळली तर ती यासारखी नंबर एक भाजी भाजीमध्ये चव येते चरबीची. त्याच्यामुळं चरबी तेलात तळून घेणं लय गरजेचं आहे म्हणायचं. काय काय लोक असं भाजी तर ती ह्याचा विषय करत नाही, ती टाकून देते ती, पण ती अशी आदर पावती मग तरीमध्ये येते, ती कच्ची राहते. ही चरबी तळायला पाहिजे चांगली. तेल पण वाढतंय ना आपलं, भाजीला चव येते चांगली. ते कोल्हापूरचे आचार्य ते बरोबर आहे का आचार्य साहेब? कोल्हापूर पद्धतीने चालू आहे.
बारीक मोठं कळत नाही काय.
आणा ते दोघं जण पकडून. साहेब किती किलो असेल अंदाजे हे? किती किलो असेल अंदाजे मटण?
पंधरा पंधरा सोळा पंधरा ते सोळा.
नाही नाही पाहिजे भाऊ.
बरं, पंधरा ते सोळा किलो मटण अडीचशे माणसासाठी.
हे नाही अजून आहे तीस किलो मग तीस पस्तीस किलो मग तीस किलो
पस्तीस किलो. बरं, पस्तीस किलोची भाजी बनवतो आपण आता.
नाही
होता मध्ये टोपलं इसळा थोडं पाणी.
पाण्यानं गरम पाण्यामध्ये घ्या टोपल्यात थोडं पाणी, गरम पाणी.
म्हणजे आता जगाने बघ मोठ्या आता.
तर जेवढं आपण ह्याला हलवल आणि चांगला दम बसल बिगर पाण्याचा, पाणी न टाकता, तेवढं एक नंबर मटण म्हणायचं.
मीठ एक किलो टाकलंय साहेब त्यात, बस के खडा मीठ आहे.
हम्म, बस. हम्म.
कलाकार मंडळी इकडे निवांत बसलो.
हो, जरा चालू आहे चहा पाणी.
बर बर बर. काय चालू आहे?
चहा पाणी जरा थोडं चालू.
चहा पाण्यासाठी चालू आहे का पुल्ल्या?
हा, फुलला.
बर बर. कुस्ती कशाला आता एवढ्या उन्हाचं वगैरे?
नाही ना, कुस्ती नाही.
हं, पहिलवान इथं आहे वाटतं की.
हाय पहिलवान आहे.
हं, हं.
ती जर जरा मेळ लावाय
कुस्ती कसली आहे म्हणणं.
कसली कुस्ती आहे इथं?
मेळ लावायला लागला जरा.
दोघांनी नागडं उघडं व्हायचं आणि तिकडे चालेल जायचं.
अहो या उन्हाचं कसं जमायची कुस्ती आता?
जरा मेळ मेळ लावायला लागला.
बर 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 बर. ते ह्या कार्यक्रमाचा मेळ लावायला लागला होय.
हा.
पुढील नियोजन.
तसं.
बर, असेल की आता काहीतरी नियोजन करून ठेवलंच असेल की तुम्ही बी.
हो हो, नियोजन लावू.
हं.
हा बांधव आणलं का उगाच सोडा.
हं.
काय झालं, काय करायला व्हिडिओ पाठवला कुठे?
हे कार्यक्रम काय कडक आहे काय? हळू
आम्ही काय जाकऱ्यात आहे काय?
हं. हळू हळू हळू. जाळ लागला बघा नंबर एक आता. धरा धरा, आता चालू आहे. हा नाही इकडं.
तिकडे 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 आहे बैल पोळ्या. ये बैल पोळी घे ना.
मटण ह्याच्यातच शिजत आहे आता.